मागच्या भागामध्ये आपण एक अंकी संख्येचा गुणाकार पाहिला होता. कोणाकोणाला समजला? हात वर करा. समजला? आज आपल्याला दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणणे हा गुणाकार शिकायचा आहे. पण कसला गुणाकार? साधा गुणाकार शिकायचा आपल्याला, बिनहास्याचा गुणाकार शिकायचा आहे. तर त्याआधी मी तुम्हाला एक गणित समजावून, एक अंकाचं परत एकदा एक गणित समजावून सांगते. बघा, 4 गुणुले 5. तर आपल्याला काय करायचं आहे इथं? 5चा पाढा चोक पर्यंत किंवा 4 पर्यंत मोजायचा आहे, 4 बोट मोजायचं आहे. चांगला पाढा पाठ असेल तर 5 चोक 20, नाहीतर मग आपलं 5 एके 5, 5 दुने 10, 5 त्रिक 15, 5 चोक 20. मग किती आलं रे उत्तर? 20. या ठिकाणी हातचा वगैरे काहीच येत नाही. आपण एक अंकी संख्येने एक अंकी संख्येला गुणलेले, त्याच्यामुळे जसं बेरजेमध्ये आपण 5 आणि 5 10 करतो, तिथं हातचा देतो का? नाही. तसंच एक अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणल्यानंतर जर दशक उत्तर आलं तर हातचा द्यायचा नाही, 20ला 20 तसंच लिहून ठेवायचं. हे समजलं तुम्हाला? आता पुढचं गणित बघा, 43 गुणुले 2. 43 गुणुले 2 म्हणजे दशक संख्येला दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येने आपल्याला गुणायचे. तर सांगा मग गुणाकार करताना कोणत्या बाजूने करायचा रे? उजव्या का डाव्या बाजूने सुरुवात करायची? उजव्या हाताकडून आपल्याला गुणाकार सुरुवात करायची. बेरीज वजाबाकी करताना जसं आपण गुणाकार उजव्या हाताकडून म्हणजे एककाकडून सुरू करतो, तसंच गुणाकार सुद्धा इकडच्या बाजूने उजव्या बाजूने सुरू करायचा आहे. मग आता 43 गुणुले 2, वर जरी दोन संख्या असेल तर खाली आपल्याला एकच संख्या गुणायला. कोणती रे? 2. म्हणजेच आपण त्याला पाढ्यामध्ये काय म्हणतो? 2 ला बे म्हणतो. मग सुरुवातीला बे ह्या 2 2 आपल्याला ह्या एककाला भागायचे, गुणायचे एककाला, आणि हे आहे दशक. 2 ने 3 एककाला गुणायचे म्हणजे 2चा पाढा 3 पर्यंत मोजायचे. मोजा, बे त्रिक 6. हा साधा गुणाकार आहे बिनहाच्याचा. आणि बे चौक 8. बघा किती आलं रे उत्तर? 86. उत्तर किती आलं? 86. समजलं? हा, पुढचं उदाहरण आहे 34 गुणुले 2. कोणते? 34 गुणुले 2. हा सांग गौरी. थांबा, आधी 2 न कशाला गुणायचा? 4 एककाला. बे चौक 8 आणि बे त्रिक 6. उत्तर आलं 68.
हा बघा, 52 गुणुले 3. हा सांग, 3चा पाडा 2 पर्यंत मोज. हा, 3 दोने 6 आणि 3 5 15. उत्तर आलं 156. किती आलं उत्तर? 156 आलं ना? नाही कळालं? हा, आता परत बघा, 40 गुणुले 3. आता 40 गुणुले 3, 3 न शून्याला गुणायचंय. सांगा, 3चा पाडा शून्यापर्यंत मोजायचा. 3 0. बघा, 3चा पाडा 1 न सुरू होतो. आपण पाठीमागे शून्याचा सेपरेट पाडा पाहिलाय. आपण पाडा पाठ कुठून सुरुवात केली तरी पाठ करायला शून्यापासून सुरुवात केली. म्हणजे कोणत्याही संख्येनं शून्याला गुणलं, मग ती किती पण मोठी संख्या असू द्या, जर त्या शून्याला गुणलं तर त्याचं उत्तर किती येते? शून्यच येतं. लक्षात ठेवायचं, पुन्हा मोठ्या संख्येचा गुणाकार करताना चुकायचं नाही. बघा, 3चा पाडा शून्यापर्यंत मोजा. 3 0 0 आणि 3 चौक 12. उत्तर आलं 120. उत्तर किती आलं? तुम्हाला शून्याचा पाडा सगळ्यांना लक्षात आहे का रे? सगळ्यांच्या लक्षात आहे? समृद्धी, तू तेव्हा नव्हती शाळेमध्ये. शून्याचा पाडा आपण म्हणलो होतो की नाही, पाठ करून घेतला त्यांच्याकडून. 0 1 0, 0 2 0, 3 0, 4 0, 5 0, 6 0, 7 0, 8 0, 9 0, 10. म्हणजे कोणत्याही संख्येनं शून्याला गुणल्यानंतर त्याचं उत्तर शून्य येते हे लक्षात ठेवायचं. समजले तुम्हाला उदाहरण सगळ्यांना? काय करा, आता हे तुम्ही लिहून घ्या आणि मला इथे एक उदाहरण तुम्ही करून दाखवा आणि बाकीचे तुम्ही घरी करा. हा, आता हे करून हे लिहून घ्या आणि हे करून दाखवा मला. आणि मग इथे दिलेले फळे काय करा, घरून लिहून आणा.